जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावापासून अठरा किलोमीटर अंतरावर गौताळा औट्रम अभयारण्य परिसरात बसलेले प्राचीन असं श्री चंडिका देवीचं शक्तिपीठ म्हणजेच पाटणादेवी मंदिर. जंगल सफारीसह हेमाडपंथी पद्धतीने प्राचीन असं महादेव मंदिराबरोबर ganittandya bhaskracharya कर्मभूमी असलेल्या या परिसराला पर्यावरणासह धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाय येताना जेथे वाल्याचा वाल्मिकी झाला असा valmik rushi यांचे जन्मस्थान श्री क्षेत्र वालझिरीला भेट देणार आहोत. चला तर जाऊया पाटणा देवीच्या दर्शनाला.
बोल चंडिका मात की जय.
नंबर नाव लिहावं लागतं, पैसे वगैरे काही लागत नाही. पुढे साईड. गाव कुठलं? वडेल.
खऱ्या अर्थाने पाटणा देवीचा आनंददायी प्रवास सुरू होतो तो गौताळा औट्रम घाट अभयारण्याच्या प्रवेशद्वारापासून. नमस्कार मित्रांनो, मी शरद शेलार पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो.
आपण आता आहोत महाराष्ट्रातील अतिप्राचीन आणि सुप्रसिद्ध असं चंडिका देवी शक्तिपीठात, म्हणजेच आपण पाटणादेवीला आहोत.
हे ठिकाण जळगाव जिल्ह्यामधून चाळीसगाव इथून अठरा किलोमीटर अंतरावर आहे.
गौताळा अभयारण्यात आहे. गौताळा अभयारण्य जवळजवळ दीडशे किलोमीटर परिघात पसरलेलं आहे आणि इथं विविध प्रकारचे प्राणी, पक्षी सर्व बघायला मिळतात.
हो हो. जसं वाघ, बिबट्या आणि अजून बरेच प्रकारचे प्राणी इथं आढळतात. तसेच इथं चंदनाचा परिसर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथं सापांचा वावर नियमित असतो.
झाडाच्या सावलीतील या वाहनतळापासून मंदिरापर्यंत अंदाजे एक किलोमीटर अंतर चालत जावे लागते. मंदिरा मार्गावर पूजा साहित्य, प्रसाद व खाण्यापिण्याचे दुकानं थाटलेली दिसतात. हा छोटासा पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर समोरच देवी चंडिकेचे हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले भव्य मंदिर आणि पाठीशी असणारा भव्य डोंगर असा दृष्टीस पडतो. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच या आपल्याला मोठ्या अशा भव्य दीपमाळा बघायला मिळतात.
पुढे काही पायऱ्या चढून गेल्यावर आपण पोहोचतो मंदिराजवळ. उंच चौथऱ्यावर बांधलेल्या या मंदिराची रचना पूर्वाभिमुख आहे. इसवी सन बाराशे अठ्ठावीसच्या कालखंडात बांधलेले हे देवस्थान वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. मुख्य मंदिराशेजारील उजव्या हाताला महादेवाचे मंदिर असून भव्य शिवपिंड आणि त्याच्या मागे असलेल्या या ओट्यावर श्री गणपती आणि रिद्धी सिद्धी यांच्या मूर्ती आहेत. महादेव मंदिरा शेजारीच श्री विष्णूची साडेचार फुटाची भव्य मूर्ती आहे. चंद्राकृती असलेला गाभारा आणि काळ्या पाषाणात दगडी खांब असलेला सभामंडप सुंदर मंदिराची रचना असून मुख्य गाभाऱ्यात नऊ फूट उंचीची अठरा हाताची माता चंडिकेचे स्वयंभू मूर्ती विराजमान आहे. पुराणातील कथेनुसार चंड आणि मुंड ह्या दैत्याचा वध केल्यामुळे या देवीचे नाव चंडिका पडले असावे. वणीगडावरील देवी सप्तशृंगी चंडिका देवीची बहीण असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. हिंदू बांधवातील बरेच कुटुंब या देवीला आपले कुलदैवत मानतात. पूर्वी उंच डोंगरावर बसलेले हे मंदिर भगवतीचे उपासक गोविंद स्वामी यांनी अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर या ठिकाणी आणल्याची आख्यायिका आहे. या मंदिराच्या बाजूलाच कालिका देवीचे मंदिर आहे. डाव्या हाताला असलेल्या पायऱ्या उतरून कालिका मंदिरात जाता येतात. चंडिका देवीच्या मूर्तीप्रमाणेच कालिका देवीची मूर्ती ही भव्य असून भाविक मोठ्या श्रद्धेने या देवीचे दर्शन घेतात. निसर्गाच्या सानिध्यातल्या या मंदिराला भेट देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक आणि भक्तिगणांची संख्या वाढतच आहे.
खाली आपण एक रुपया ठेवायचा आणि ते दगड ठेवून त्याच्यात आपली काय इच्छा आहे पूर्ण मागायची. हं.
देवी देवतांच्या तुटलेल्या भग्न अवस्थेतील अनेक पुरातन मूर्ती मंदिर परिसरात विखुरलेल्या दिसतात. आज हे मंदिर भारतीय पुरातन विभागाच्या निगराणीत आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र महोत्सव यात्रासह मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात.
खोबरं दे ना त्याला.
नवरात्रात अष्टमीला चक्रपूजा बांधली जाते.
बस एकदम ओके, एक नंबर.
सह्याद्री पर्वताच्या कुशीत डोंगर दऱ्या, वनराई आणि निसर्गात बसलेले हे ठिकाण पर्यटकांचे विशेष आकर्षण केंद्र बनलेले आहे.
आता आपण जातो आहोत महान ganittandya bhaskracharya यांच्या कर्मभूमी स्थळावर.
येथे अ, महान ganittandya bhaskracharya यांनी अ, ज्यांनी शून्याचा शोध लावला तो येथेच लावला, ही त्यांची कर्मभूमी आहे. आणि तसेच त्यांनी लीलावती नावाचा जो ग्रंथ लिहिला, त्यांची मुलगी हिचं नाव लीलावती होतं, त्याच्यामुळे त्यांनी त्या ग्रंथाचं नावही लीलावती घेतलं. त्या लीलावती ग्रंथाचं लिहायचं काम त्यांनी इथंच केलेलं आहे. म्हणून भास्कराचार्यांचं जे अ, कर्मक्षेत्र आहे, कर्मभूमी आहे, ती पाटणादेवी आहे.
भास्कराचार्य या कर्मभूमीत असल्याचे अनेक पुरावे आढळतात. शून्याचा आविष्कार करणाऱ्या भास्कराचार्यांनी आपला लीलावती नावाचा ग्रंथ येथे बसूनच लिहिला असावा असा एक शिलालेख भारतीय पुरातत्व खात्याला मिळाला असल्याची माहिती मिळते. महान ganittandya bhaskracharya यांनी याच ठिकाणी बसून लीलावती हा ग्रंथ लिहिला. ज्योतिषशास्त्राच्या अध्ययनासाठी त्यांनी या ठिकाणी एका मठाची स्थापना केली होती. भग्न अवस्थेतील पुरातन मठाचे अवशेष या परिसरात दिसून येतात. वन खात्याने मंदिराजवळच भास्कराचार्याचे निसर्ग केंद्र उभारले आहे. हे केंद्र आज घडीस बंद असून वन खात्याने दुर्लक्षित केलेले दिसते.
रूम
आता आपण आलो आहोत बाराव्या शतकातील हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले महादेवाचं मंदिर. चंडिका मातेच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर पुरातन असे महादेवांचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम केले गेलेले हे मंदिर एक हजार वर्षापूर्वीचं असल्याचे त्याच्याकडे बघून वाटते. मुख्य गाभाऱ्यात मोठी शिवपिंड नजरेस पडते. संपूर्ण काळ्या दगडात कोरले गेलेले शिवशंभोचे हे देवस्थान पाटणादेवीला येणाऱ्या भक्तांनी आवर्जून बघावं असं सुंदर आहे. निसर्गरम्य वातावरण, खळखळणारे धबधबे, नद्या नाल्यासह वन औषधीच्या समृद्धीमुळे शासनाच्या वन विभागामार्फत या परिसराला अभयारण्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. या परिसरात सौंदर्य बघायचं असेल तर या ठिकाणाला पावसाळ्यात नक्की भेट द्या.
दगडी खांब आणि पूर्ण नक्षीकाम केलेले सभामंडप, अतिशय छान कलाकृतीचा नजारा. याच्यात इथं आल्यानंतर तर असं वाटतं म्हणजे उठावंसं वाटत नाही, इतकं शांत आणि छान वाटतंय, मनाला खूप आनंद मिळतो.
ह्या तीर्थक्षेत्राबरोबरच तुम्हाला जर कनेरगड करायचा असेल तर या मंदिराच्या बिलकुल बाजूच्या रस्त्याने आपण कनेरगडला जातो. महर्षी valmik rushi यांचं वालझिरी तीर्थक्षेत्र चाळीसगावाहून पाटणादेवीकडे जाताना रस्त्यात पाचशे मीटर आत हे वालझिरी तीर्थक्षेत्र लागते. shriksetra valzhiri हे चाळीसगाव तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या पाटणादेवीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिंपरखेड या गावाजवळ असणारे एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. वाल्याचा वाल्मिकी ऋषी झालेले रामायणाचे रचनाकार म्हणून प्रख्यात आद्यकवी महर्षी valmik rushi यांचा जन्म अश्विन पौर्णिमेला झाला असून जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात असलेले वालझिरी हे गाव महर्षी वाल्मिकी ऋषींचे जन्मगाव मानले जाते. याचा पुरावा म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रकाशित केलेल्या जळगाव या कॉफी टेबल बुकमध्ये याची नोंद आढळते. तसेच महाराष्ट्र शासनाच्या राज्य गॅजेटीवर जळगाव जिल्हा यातही वाल्मिक ऋषींचे जन्मगावाची नोंद दिसते. त्याच्यात सविस्तर उल्लेख करण्यात आलेला आहे. महर्षी वाल्मिकी यांची तपोभूमी असलेल्या या ठिकाणी बाजूला एक कुंड असून त्याच्या नावानेच या तीर्थक्षेत्राला वालझिरी हे नाव पडले. या कुंडात पर्वणी काळात स्नान केल्याने अपत्य प्राप्ती होते असे भाविकांची श्रद्धा आहे. कुंडाच्या समोरच श्री शंकराचे मंदिर आहे. यात जुनी शिवपिंड असून या पिंडीवरील देऊळ अतिशय पुरातन आहे. shriksetra valzhiri येथे प्राचीन शिव मंदिर तसेच महर्षी वाल्मिकी यांच्याबरोबरच विठ्ठल मंदिर, गोरक्षनाथ मंदिर, दत्त मंदिर आणि राम मंदिर देखील असून दरवर्षी महाशिवरात्र आणि ऋषी पंचमी या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. महर्षी वाल्मिकांची तपोभूमी म्हणूनही हे स्थान परिचित असून येथे वाल्याचा वाल्मिकी झाला अशी सर्व भाविकांची समजूत आहे. पाटणा देवीला जाणारे भाविक या ठिकाणी नक्कीच भेट देतात. देवपूजा तर झाली, आता पोटपूजा करू आणि घराकडे मार्गस्थ होऊ.
ए, परत.